नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. दारू पिऊन मित्रासह मोटरसायकलवरून घरी जात असताना कारला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात मागे बसलेल्या जखमी मित्राला रुग्णालयात नेण्याऐवजी त्याला शाळेच्या मैदानात टाकून देऊन तो पळून गेला. वेळेवर उपचार न मिळाल्यानं त्या मित्राचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलिसांनी मोटरसायकल चालकावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी मोटरसायकल चालक संतोष भिसे याच्यावर गुन्हा दाखल केलाय. कृष्णा ससाने असं मृत्यू पावलेल्या तरुणाचं नाव आहे. हा प्रकार बिबवेवाडी येथील पुष्प मंगल कार्यालयासमोर पंचवीस डिसेंबर रोजी पहाटे पावणे चार वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष भिसे आणि कृष्णा ससाने हे दोघे मित्र असून एकमेकांच्या नातेवाईकही होते. पंचवीस डिसेंबर रोजी ते दारू पीत बसले होते. त्यानंतर पहाटे ते घरी जात होते. संतोष भिसे हा मोटरसायकल चालवत होता तर कृष्णा ससाने हा मागे बसला होता. पुष्पमंगल कार्यालयासमोर संतोष भिसे यानं रॉंग साईडनं जात असताना समोरून येणाऱ्या वॅगनर गाडीला धडक दिली. त्यामुळे मागे बसलेल्या कृष्णा ससाने याच्या डोक्याच्या पाठीमागील बाजूस असलेले दोन्ही हाताचे कोपऱ्यावर, गुडघ्यावर, उजव्या पायाच्या पंजावर गंभीर जखमा झाल्या. त्याला उपचाराची गरज होती. असं असताना कोणालाही न कळवता चिंतामणी देशमुख उर्दू शाळेच्या मोकळ्या पटांगणात कृष्णा ससाने याला ठेवून तो परस्पर निघून गेला. कृष्णा ससाने याला वेळेवर उपचार न मिळाल्यानं त्याचा मृत्यू झाला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांनी सांगितले की दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला मैदानात मृतदेह मिळाला. पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता पहाटेच्या सुमारास अपघात झाल्याचं दिसून आलं. त्याचा तपास केल्यानंतर मैदानात जो मृतदेह सापडला ती व्यक्ती या अपघातात असल्याचं दिसून आलं. कृष्णा ससाने याला वेळेवर उपचार न मिळाल्यानं त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे मोटरसायकल चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.